पाकिस्तान विरुद्ध खेळणार गौतम गंभीरचा तुरुपचा एक्का. मॅच जिंकून सुद्धा भारताच्या प्लेइंग 11 मध्ये होणार मोठा बदल. तर कशी असणार आहे प्लेइंग 11? मित्रांनो, 23 फेब्रुवारीला चॅम्पियन ट्रॉफीचा हाय व्होल्टेज सामना भारत विरुद्ध पाकिस्तान या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर भारताचा पहिला सामना हा बांगलादेश विरुद्ध भारताने जिंकलेला आहे. तरी सुद्धा रोहित शर्मा आणि गौतम गंभीर प्लेइंग 11मध्ये चेंजेस करू शकतात, कारण हा सामनाच असा असणार आहे भारत विरुद्ध पाकिस्तान. हा सामना कोणत्याही परिस्थितीमध्ये भारताला जिंकायचाच आहे आणि जिंकून सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचे भारताचे स्वप्न असणार आहे. तर पाकिस्तानसाठी हा सामना करो किंवा मरो असणार आहे. जर पाकिस्तानचा या सामन्यामध्ये पराभव झाला तर पाकिस्तानची टीम या चॅम्पियन ट्रॉफीमधूनच बाहेर होईल. तर पाकिस्तानसाठी सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी पाकिस्तानला हा सामना जिंकणे महत्वाचे असणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या सामन्यामध्ये शुभमन गिल, मोहम्मद शमी, हर्षित राणा या खेळाडूंनी शानदार कामगिरी केली आणि बांगलादेशचा पराभव केला. गौतम गंभीरचा एक्का दुसऱ्या वनडेमध्ये, दुसऱ्या मॅचमध्ये पाकिस्तान विरुद्ध आपल्याला खेळताना दिसू. दुबईचे पिच स्पिनिंग फ्रेंडली आहे. मागील मॅचमध्ये कुलदीप यादवने एकही विकेट घेतली नव्हती. तर कुलदीप यादवच्या जागी वरुण चक्रवर्ती हा गौतम गंभीरचा एक्का पाकिस्तान विरुद्ध खेळू शकतो. मित्रांनो, वरुण चक्रवर्तीला प्रथम टीममध्ये निवडले नव्हते, परंतु यशस्वी जयस्वालच्या जागी नंतर गौतम गंभीरने त्याला टीममध्ये घेतले, चॅम्पियन ट्रॉफीच्या टीममध्ये घेतले. त्याने इंग्लंड विरुद्ध शानदार गोलंदाजी केली होती, त्यामुळे त्याला चॅम्पियन ट्रॉफीच्या संघामध्ये सामील केले आहे. तर वरुण चक्रवर्ती हा मिस्ट्री स्पिनर आहे. तर मिस्ट्री स्पिनर, त्याचा बॉल, त्याची चेंडू लवकरात लवकर, त्याला अजून पाकिस्तानचे खेळाडू खेळलेले नाहीत, तर त्याचा चेंडू पाकिस्तानचे खेळाडू लवकर ओळखू शकणार नाहीत. त्यामुळे गौतम गंभीर आणि रोहित शर्मा वरुण चक्रवर्तीला खेळवण्याचा प्रयत्न करतील. रिपोर्ट असे सांगतात की वरुण चक्रवर्ती कुलदीप यादवच्या जागी खेळू शकतो, तो प्लेइंग मध्ये येऊ शकतो. रिपोर्ट असे सांगत आहेत, परंतु ऑफिशियल अनाउन्समेंट अजून झालेली नाही. तर वरुण चक्रवर्ती कुलदीप यादवच्या जागी खेळेल का? कुलदीप यादव नाहीतर हर्षित राणाच्या जागी देखील वरुण चक्रवर्ती खेळू शकतो, कारण दुबईचे ग्राउंड हे स्पिनिंग फ्रेंडली ग्राउंड आहे. तर ते चार स्पिनर्स भारताकडून खेळतील, परंतु कुलदीप यादवच्या जागी त्याचे खेळण्याचे चान्सेस थोडे जास्त दिसत आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? वरुण चक्रवर्ती प्लेइंग मध्ये खेळेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.